साक्षात पहा जाऊनी सनी सांगे खर, सनी सांगे खर. म्हणून म्हणायचं आहे ताई, जिवाला बर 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 वाटते जय मल्हार बोलल्यावर. जिवाला बर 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 वाटते जय मल्हार बोलल्यावर. अरे कान्हा कृष्ण मुरारी, नको आडवू तू गिरधारी, सांज ढळली आता मला जाऊ दे घरी, उद्या भेटूया रे यमुनेच्या तीरी. अशी गवळण आमच्या महिलांनी सांगितलेली आहे. पण पप्पा येऊन गेल्याच्या नंतर, पप्पा येऊन गेलं की आपल्या फरमाईश या ठिकाणी पूर्ण होतील.
आहा, आता पप्पाला बोलवून घ्यायचं म्हणलं,
आता कोणाला बोलवायचं? मम्मी कशी आली?
आनंदातच आली म्हणलं, आली की अहो, मग काय बरोबर आहे,
500-600 रुपये घेऊन आली है का नाही? तुमचा माझा पप्पा, बसलेल्या माझ्या माता बहिणींचा पप्पा, रसिक बांधवांचा चिल्लर पार्टीचा अण्णांचा पप्पा, चेडे साहेबांचा पप्पा म्हणजे अखंड महाराष्ट्राचं कुलदैवत श्री मल्हारी मार्तंड खंडेराया.
खरं आहे, बरोबर आहे, खरं आहे. आहा,
कार्यक्रमाला कसं आलं पाहिजे?
आनंदातच आलं पाहिजेत म्हणलं.
थोडा असं सरकून बसा म्हणजे साऊंडचा आवाज आम्हाला येतोय. वडा ढोलकी वाले आ वा मुरलीबाई, क्या बात है. आहा, महिला मंडळ, सर्वात उंच जर गड असेल देवाचा तो कडे पठारचा आहे. कडे पठारावरती ज्याच्या मनामध्ये असंख्य प्रेम आहे तोच त्या ठिकाणी देवाच्या भेटीला जाऊ शकतो. नाहीतर काय, बरेचसे मंडळी अर्ध्यातनच खाली येतात. म्हणून तो गड कसा आहे हे सांगितलंय सनी पाटोळे यांनी. कडे पठार गड कडे पठार गड लई चढाया अवघड, भंडारा भाळी लावल्यावर, भंडारा भाळी लावल्यावर, भंडारा भाळी लावल्यावर काय होतंय महिला मंडळ, काय होतंय आई? जीवाला बर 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 वाटत जय मल्हार बोलल्यावर, जीवाला बर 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 वाटते जय मल्हार बोलल्यावर.
जीवाला बर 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 वाटतंय जय मल्हार बोलल्यावर. बर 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 वाटतंय जय मल्हार बोलल्यावर.
कडे पठार गड लई चढाया अवघड, कडे पठार गड लई चढाया अवघड, भंडारा भाळी लावल्यावर, भंडारा भाळी लावल्यावर, जीवाला बर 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 वाटते जय मल्हार बोलल्यावर, जीवाला बर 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 वाटते जय मल्हार बोलल्यावर.
जीवाला बर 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 वाटतंय जय मल्हार जीवाला बर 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 वाटतंय जय मल्हार.
जोडीला हात सत्व कळलं खरं, देवीला माता पहिल्या पायरीवर, जोडीला हात सत्व कळलं खरं, देवीला माता पहिल्या पायरीवर, भक्तिभावाचा मनी पेटला काहुरा, भक्तिभावाचा मनी पेटला काहुरा, पेटला काहुरा. या जीवाला बरोबर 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 वाटते जय मल्हार बोलल्यावर, जीवाला बरोबर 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 वाटते जय मल्हार बोलल्यावर.
जीवाला बर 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 मल्हार बोलल्यावर. जीवाला बर बर बर.
बर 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 वाटतंय जय मल्हार बोलल्यावर.
चला रंगाची वाला. सुख दिला भरपूर, पिवळ्या भंडाऱ्यांना सुख दिला भरपूर, सुख दिला भरपूर. या जीवाला बर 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 वाटतंय जय मल्हार बोलल्यावर. जीवाला बर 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 वाटतंय जय मल्हार बोलल्यावर.
जीवाला बर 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 वाटतंय जय मल्हार बोलल्यावर. जीवाला बर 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 वाटतंय जय मल्हार बोलल्यावर.
आहा. येळकोट येळकोट येळकोटा घेता तुझं नाम. येळकोट येळकोट घेता तुझं नाम, मिळाले तुमच्या चरणी मला चारी नाम. येळकोट येळकोट घेता तुझं नाम, मिळाले तुमच्या चरणी मला चारी नाम. बघा साक्षात पाहता सनी सांगे खरा, साक्षात पहा जाऊनी सनी सांगे खर, सनी सांगे खरा. म्हणून म्हणायचं आहे ताई, जीवाला बर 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 वाटते जय मल्हार बोलल्यावर. जीवाला बर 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 वाटते जय मल्हार बोलल्यावर.
जीवाला बर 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 वाटतंय जय मल्हार बोलल्यावर. जीवाला बर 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 वाटतंय जय मल्हार बोलल्यावर.
जीवाला बर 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 वाटते जय मल्हार बोलल्यावर. जीवाला बर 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 वाटते जय मल्हार बोलल्यावर.
जीवाला बर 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 वाटतंय जय मल्हार बोलल्यावर. जीवाला बर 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 वाटतंय जय मल्हार बोलल्यावर.
जय मल्हार बोलल्यावर.